देवती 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 इथे लगे कमाल है माझी निवेदी चाल है इथे लगे कमाल है अरे देवती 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 देवती
काय झालं?
इकडे ये भाऊ, इकडे ये. प्रसाद चालत देव देवाचा आंबाबाई प्रसाद देव.
मला काय सांगायचं?
हा भाऊ,
तुम्ही म्हणलं तर अंबाबाईची आराधना,
आम्ही म्हणले तर आंबाबाईच्या आराधी खंडेरायाची मुरळी.
ही खंडेरायाची मुरळी. बाई, मला काय सांगायचं?
हा काय?
नऊ दिवसापासून चाललेला नवरात्राची सुख सोहळा, अंबाबाईचा तुला काय आहे?
हा, मला आंबाबाईचा उपवास आहे नवरात्राचा.
उपवास?
हो, नवरात्राचा उपवास करते मी.
नवरात्राचा उपवास धरते? मला सांग, जसे तू अंबाबाईचा उपवास धरते, किती दिवस झाले आज?
हा हा. आओ भाऊ, आज कधी आज झाले सात दिवस. आज मला त्या घाटाची सातवी माळ.
गटाची सातवी माळ.
सातवी माळ. हो.
मला सांग बाई,
फराळाला का भाऊ? ते का विचारलं भाऊ, मी अशी उपाशी राहते, चार डझन केळं खाते, दोन किलो मला चिप्सच पॅकेट लागते, तुला सांगते चार किलोचं साबुदाणा मी उकडून खाते, काही गोड करून खाते, काही तिखट करून खाते, तुला सांगते रताळे खाते, तुला सांगते ऍपल आणते. माझ्या नवऱ्याला म्हणते याच्या वेळेस मँगो ज्यूस आणा, मग आता मँगो सीझन नाही आहे, मग त्याला म्हणले ग्रेप्सचं ज्यूस आणा.
थोडीशी एंट्री टाकू ना.
अरे मेल्या, मला उपवास आहे ना, तुला काही लाज आहे का?
याला म्हणतो
मग कोण आहे ते?
तू माग वय याला म्हणतो.
आ
मला काय तुमचं भेवायला काय?
अरे तुम्ही आम्ही म्हणाव.
काय
कोण आहे?
तुम्ही आम्ही म्हणाला तो तिचा कोण?
अरे मागच्या हप्त्यातच ना मी तिला हाय हवर you केलं.
काय झालं मग? तिला काय म्हणलं होतं?
ती म्हणते गोइंग टू होम.
ऐकलं बाई ना,
वा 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 वा, तुला बरं जमलं. करे भाऊ, तो सारखा नवरा करायला बैल एवढे वाईट दिवस आले का?
बरं आहे का? हाताला चव घातली की नाही?
काय झालं बाई?
तुझ्यासारख्या नवरा करायला तिला लय वाईट दिवस आले का आजच?
आणि वाईट मी काय करतो बाई?
भाऊ, मी पाहिजे असं जामजूम पाहिन, दहा पंधरा एकर वाला पाहिन, त्याच्या घरी कार पाहिन, त्याच्या घर डबल ताळी बंगला पाहिन, घरी सास सासरे नसायला पाहिजे, मेन मा नवराच पाहिजे.
बर हा जाम जमन पाशी चांगलाच पाशी असा पाशी त्याला कावली का धाके टाकी मग मसनात घेऊन जाशील का?
आला तर आला, देव गेला तर दुसरा पाहिजे.
तो तो काय तो काही चुकतच नाही. बापाचे गेले पिण्यामध्ये आणि मायचे गेले मेकअप मध्ये. आंबातला कारभार आहे. देवभक्ती देव.
आला तू देवबत्तीवर आणखी ऐकलं बाई का?
काय बोले?
सात सात दिवसापासून चाललेला हा देवीचा सुख सोहळा आणि सात दिवसापासून तुला नवरात्रीचा उपवास आहे.
देवीचा सोहळा, मला उपवास आहे. हो
बाई मला काय सांगायचं, नवरात्रीचा उपवास धरायचा असं बिना खाल्ले पिल्लेच धरलं जमणार नाही का?
बोला ना. हा भाऊ धरलं जमत ना, पण आजकाल आंबाबाईचं एवढं सत्व आहे, हे कलियुग चालू आहे. या कलियुगामध्ये आंबाबाई कोणाला पावती कोणाला पावत नाही. कसे ना, कोणाला चक्रा येत्या, कोणाला भांडा येत्या, कोणी दाटूनच नाटकं करून करून गोदाडी घेऊन पडत.
बरं मला काय सांगायचं, अंबाबाईचं सत्व आहे.
हा हो
जर कधी अंबाबाई काय म्हणते खाऊन पिऊन उपवास धरा,
बकरीवाणी सरबन उपास धर,
बकरीवाली चर्म,
उपास धर.
तरी मी म्हणू राहिलो ज्या टायमाला आमच्याकडे आली त्या टायमाला अशी बारीक होती.
काय भाऊ, मी खात्या पित्या घरची आहे.
हो बाई, तुम्ही सगळं करावं, लगे मपली शपथ, मपली नसेल ती याची शपथ, पण तुम्ही सगळं करा.
काय काय
पण
तुमच्या जागा शपथ घ्यायला तुम्ही कोणी?
तुम्ही असं असं नका करू.
कसं कसं तू मागं व्हायला कसं कसं ना तिची बोलायची स्टाईल
मला तसं काही नाही होत.
कसं होतं तुला?
काय सांगा तुम्हाला,
हा तो कार्य कुठं जात
लांब जातं की फाजलवाडी पाहिजे
असं असं केलं का?
आणि असं केलं.
ऐकलं बाई का? तुला सांगायला पाहिजे, दरवर्षी नियमाप्रमाणे ह्या जागेवरती चाललेला अंबाबाईचा सुख सोहळा
हा भाऊ, आंबाबाईचा सुख सोहळा
आणि आज सुद्धा
आज घटाची सातवी माळ आणि त्या निमित्तानं आपल्या केलेली ती जागरण गोंधळाची सेवा.
सातवी माळ आहे. हा
तर ह्या आंबाबाईच्या चरणी आज.
आपल्यासारख्या छोट्या मोठ्या कलावंताच्या नशिबी आल्या आणि तुला सांगायला पाहिजे, मल्हारीचे नाम दयाळाचे नाम, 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 मल्हारीचे नाम दयाळाचे नाम.